जन्माला आलेला आहे. आणि आता कुबेराला भगवान परमात्म्याकडून वर प्राप्ती झाली. कोणाकडनं? शिवजींकडनं. अरे कुबेरा, तू अनेको जन्म माझी तपश्चर्या केली, दीपदान केलं, अनेकांकडनं दीपदान करून घेतलं, एवढं पुण्य तुला मिळालं, एवढं पुण्य की ह्या समस्त जगामध्ये असणारं जे धन आहे ना ते तुला प्राप्त होणार आहे आणि त्या धनाचा तू आनंद घेणार आहे. म्हणून आपल्याकडे प्रमाण आहे, देह हे काळाचे आणि धन कुबेराचे. हे देह कशाचा आहे? काळाचा. हा देह कोणाचा आहे? काळाचा. नक्की कोणाचा आहे? काळाचा. हा देह काळाचा आहे, आपला आहे का? नाही. आपण फक्त याचा यूज करायचा. यूज म्हणजे वापर, फक्त वापर करायचा. दोन हात दिले, या दोन हाताने भजन करायचं. दोन हाताने काय करायचं? भजन करायचं, कर्म करायचं, दानादी कर्म करायचं. आलं लक्षात? काय करायचं? कर्म करायचं. या दोन हाताने कर्म करायचं. पाय दिलेले आहेत, चालत चालत शिव मंदिरापर्यंत यायचं. जेवढं होईल या नेत्राने शिवजींना पाहायचं. श्वास जर तुम्हाला घ्यायचा असेल आणि वास जर घ्यायचा असेल ना, भगवान शिवांच्या मंदिरामध्ये जायचं आणि तिथे जाऊन भगवान शंकरांच्या असणाऱ्या त्या स्वरूपाचं वायुरूपामध्ये असणारा तो भगवान परमात्मा या श्वासाने जाणून घ्यायचा आहे. मुखाने जर तुम्हाला काही बोलायचं असेल, भगवान शिवाचं भजन करा. म्हणून देह हा आपला नाहीये, याचा फक्त वापर करा. पण कशामध्ये करा? भगवत चिंतनामध्ये करा. काही लोक कशामध्ये वापर करतात? देह दिला ना, काय या देहाने काय काय करतील काही सांगता येणार नाही. लोकांच्या मुंड्या मुरगाळतील, लोकांना टोप्या घाल, काय करतील महाराज या देहाने काही सांगता येणार नाही. शिवकथा एवढ्यासाठी आहे, आपल्याला कळावं, आपल्याला कळावं, काहीतरी गोष्टी आपल्याला प्राप्त व्हाव्या याकरता शिवकथा आहे. म्हणून देह कुणाचा आहे महिला मंडळ? देह हा काळाचा आहे. देह हे काळाचे आणि धन कुणाचं आहे? नक्की कोणाचं आहे धन? कुबेराचं. धन कुणाचं आहे? कुबेराचं. इथं आपलं काही आहे का? नाही. देह आपला नाही, धन आपलं नाही, बरोबर? मग बँकेतल्या एफड्या कोणाच्या आहेत?